जय श्रीकृष्ण मित्रांनो. आता मला एक शेतातून आणलेली भाजी, तांदूळ कुंजरा म्हणतात त्याला. मला ही भाजी यशोदा, मला ही ता तांदूळ कुंजराची भाजी ना खूप खूप आवडते. <clears throat> म्हणजे मुंबईला होतं ना तेव्हा ही भाजी मिळायचीच नाही ग तिकडे. सगळ्या भाज्या मिळायच्या, पालेभाज्या, पण ही भाजी नसायची. इकडे आल्यापासून ह्या भाजीवर नुसता तावच मारलाय. रोज दिली तरी भाजी मला चालते. ही भाजी एक छोटा तांदूळ आहे बरं. हम्म. आणि आता मी बनवून पण दाखवते. लसूण सोललेला आहे काय ग? आहे. हे लसूण भाजी धुवून घेते. साहित्य दाखवते. साहित्य बघा, होय, मिरची, लसूण, जिरे, मीठ आणि शेंगदाणे. हम्म. आता हे सगळं वाटून घेऊया. हे मीठ वाटून घेते. वाटण वाटण असं मोठं मोठं का वाटून घेतलंय. तोपर्यंत मी लसूण कापून घेते.
सांगा.
हां,
सांगा.
हां, असा कापून घेतला ना लसूण की दाताखाली आला की चांगला वाटतो. माझी आई कापूनच टाकायची. आत्ताची ना सगळे असा वाटून घेतात लसूण, पण असा कापून टाकलेला पण छान लागतो. तू पण हिरव्या भाजीत टाकत जा असे कापून. आता तेल टाकून घेते. राई जिरा आणि दुधामध्ये जाईल लसूण. लाल होईपर्यंत जरा तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचा. वाटण टाकून घेते. अख्ख्याच राहिल्यात मिरच्या लावल्या चालतं. हा, म्हणजे असं भाजल्या जातं सगळं. आता भाजी टाकते. आता बघ कशी बा थोडी होते ना, थोडी थोडी भाजून एकदम कमी होऊन जाते ती भाजी. थोडंसं मीठ टाकून घेते, कारण त्याच्यात मीठ टाकलेलं होतं वाटणामध्ये. आता थोडंसं मीठ टाकले आणि हे बघा असं पाणी सोडलं आहे, पाणी पाणी झालं आहे. मी काय पाणी टाकले नाही, पण पाणी पाणी होतेच ते. आता चांगली शिजू द्यायची. भाजी झाली, बनवून झाली. आता बघा पाणी सुकलं, पाणी सुटलं होतं ना भरपूर, पाणी सर्व सुकून गेलं पाणी. आता बंद करूया आणि बाजरीच्या भाकरी बनवल्यास दाखवते.
बाजरीची भाकर आहे. तूप लावते गरम भाकरीला, तूप गरम गरम भाकर आहे. भाकरी गरम गरम आहे. ही तळलेली मिरची आणि ताक घ्यायचं आहे.